नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. शिर्डीमध्ये झालेल्या भाजपच्या महाविजय अधिवेशनामध्ये भाजप नेते आणि केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी शरद पवारांवर अत्यंत तिखट जाळ अशी टीका केली. ही टीका शरद पवारांना निश्चितपणे प्रचंड झोंबली असणार. काल झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये हे स्पष्ट झालं, शरद पवारांनी Amit Shah हे काही नोंद घेण्यासारखी व्यक्ती नाही आहेत असं म्हणत सगळी पत्रकार परिषद Amit Shah यांच्या आरोपांचं उत्तर देण्यामध्ये खर्च केली. शरद पवार आणि Amit Shah हे दोघेही मोठे नेते आहेत. राष्ट्रीय पातळीवर दोघांनी काम केलेलं आहे. दोघांच्या आयुष्यामध्ये निष्ठेचा कस लागेल असे क्षण आले. जेव्हा हे क्षण आले तेव्हा शरद पवार यांनी निष्ठा बाजूला ठेवली, निष्ठा विकली आणि ते खुर्चीच्या मोहात पडले. Amit Shah यांच्या आयुष्यात सुद्धा असा क्षण आला, परंतु त्यांनी निष्ठा जपली आणि त्यामुळेच Amit Shah आज देशाचे नंबर 2चे अत्यंत शक्तिशाली असे नेते आहेत. Amit शहांना शक्य होतं त्यांनासुद्धा पंतप्रधान Narendra Modi यांचा वसंतदादा पाटील करता आला असता. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विश्वासघाताचं पर्व, खंजिराचं पर्व सुरू करण्याचा बहुमान शरद पवारांकडे जातो आणि महाराष्ट्रातल्या पोराबाळांना सुद्धा हा इतिहास ठाऊक आहे. हीच पवारांची दुखरी जखम आहे. शरद पवारांची ही दुखरी जखम गेली अनेक वर्ष ठसठसते. शिर्डीमध्ये झालेल्या भाजपच्या महाविजय अधिवेशनामध्ये Amit Shah यांनी या दुखऱ्या जखमेवर फक्त मीठ चोळलेलं नाही आहे, त्या दुखऱ्या जखमेवर Amit Shah यांनी लाल तिखटसुद्धा चोळलं आणि त्यामुळे शरद पवारांचा भडका उडणं अत्यंत स्वाभाविक होतं. पत्रकार परिषदेमध्ये शरद पवारांनी सुद्धा Amit Shah यांच्या दुखऱ्या जखमेवर मीठ चोळून हिशोब चुकता करण्याचा प्रयत्न केला. देशामध्ये अनेक गृहमंत्री झाले, परंतु कोणालाही तडीपार करण्यात आलं नाही या शब्दामध्ये शरद पवार यांनी Amit Shah यांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला. Gujrat मध्ये कुख्यात गुंड सोहराबुद्दीन शेख याचा एन्काउंटर झाला, त्यावेळी Amit Shah हे Gujrat चे गृहमंत्री होते. सीबीआयने या प्रकरणामध्ये चौकशी सुरू केली. आरोपपत्रामध्ये Amit Shah यांचं नाव आलं. 2010मध्ये Amit Shah यांना अटक करण्यात आली. 3 महिने त्यांनी तुरुंगवास भोगला. 3 महिन्यानंतर त्यांना जामीन मिळाला आणि त्याच्यानंतर Amit Shah जर Gujrat मध्ये राहिले तर ते साक्षीदारांना प्रभावी करू शकतात अशा प्रकारचा युक्तिवाद सीबीआयच्या वकिलांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये केल्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने Amit Shah यांना Gujrat सोडावा लागला. तब्बल 2 वर्ष Amit Shah Gujrat च्या बाहेर होते. ज्या प्रकरणावरून शरद पवारांनी Amit Shah यांना तडीपार म्हणून त्यांची संभावना केली त्या प्रकरणाची पार्श्वभूमी ही अशी आहे. सोहराबुद्दीन शेखच्या एन्काउंटर प्रकरणावरून Amit Shah यांना टोमणे मारले जातात. तो सोहराबुद्दीन शेख कोण होता? या सोहराबुद्दीन शेखचे दाऊद टोळीशी अत्यंत घनिष्ठ संबंध होते. त्याचे लष्कर ए तोयबाशी सुद्धा संबंध होते.
5 राज्यामध्ये हा इसम वॉन्टेड होता आणि जेव्हा Gujrat ETSने त्याच्या घरावर छापेमारी केली तेव्हा त्याच्या घराच्या परिसरामध्ये 40 AK-47 rifle, 100 hand grenades आणि बराचसा दारुगोळा सापडला होता. केंद्रातल्या तत्कालीन UPA सरकारने Gujrat चे मुख्यमंत्री Narendra Modi यांना अडकवण्यासाठी सोहराबुद्दीन प्रकरणाचा सापळ्याप्रमाणे वापर केला होता. आपल्याला इशरत जहाँ प्रकरण आठवत असेल. त्या इशरत जहाँचा Gujrat मध्ये एन्काउंटर झाला होता आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये शरद पवारांनी प्रचंड मोठा होहल्ला केला होता. एका निरपराध मुस्लिम तरुणीचं एन्काउंटर झालं आहे अशा प्रकारची आवई उठवण्यात आली होती. इशरत जहाँचा खात्मा झाल्यानंतर राष्ट्रवादी Congress चे नेते जितेंद्र आव्हाड यांनी तिच्या स्मरणार्थ एक ॲम्ब्युलन्स सर्व्हिससुद्धा सुरू केली होती. ती इशरत जहाँ ही खतरनाक दहशतवादी आणि लष्कर ए तोयबाशी तिचे थेट संबंध आहेत ही बाब पुढे तपासामध्ये उघड झाली. इशरत जहाँचं एन्काउंटर झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या Congress आणि राष्ट्रवादी Congress च्या नेत्यांना जसा तिचा प्रचंड पुळका आला होता, तसाच पुळका सोहराबुद्दीन शेखच्या एन्काउंटरनंतर Gujrat मधल्या Congress नेत्यांना आला होता. Gujrat मधले Congress नेते दावा करत होते की सोहराबुद्दीन शेख हा अत्यंत छुटपुट गुंड आहे. इथेच Amit Shah आणि शरद पवारांच्या राजकारणाचं वेगळेपण सिद्ध होतं. वसंतदादा पाटील मंत्रिमंडळामध्ये शरद पवार हे सगळ्यात तरुण मंत्री होते. वसंतदादा पाटलांचा त्यांच्यावर प्रचंड विश्वास होता. मंत्रिमंडळातील ते बिनीचे मंत्री होते. असं असताना सुद्धा शरद पवारांनी मुख्यमंत्री पदासाठी वसंतदादा पाटील यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला. सोहराबुद्दीन शेख प्रकरणाचं निमित्त करून Amit Shah यांना CBIने तुरुंगात डांबलं. Amit Shah यांच्यावर त्यापूर्वी काही खंडणी, हाफ मर्डर, मर्डर अशा प्रकारच्या केसेस नव्हत्या. ते गृहमंत्री होते एवढंच त्यांचं पाप होतं. Amit Shah यांच्यावर CBIचा प्रचंड मोठा दबाव होता. दबाव फक्त एका गोष्टीसाठी होता. सोहराबुद्दीनचं एन्काउंटर मुख्यमंत्री Narendra Modi यांच्या सूचनेनुसार झालं आहे इतकी कबुली फक्त द्यायची. परंतु या खडतर काळामध्ये सुद्धा Amit Shah यांची निष्ठा डगमगली नाही, ती अढळ राहिली. अनेक मुलाखतीमध्ये नंतर Amit Shah यांनी ही बाब स्पष्ट केलेली आहे की माझ्यावर प्रचंड दबाव होता आणि दबाव फक्त एका गोष्टीसाठी होता की मी Narendra Modi यांचं नाव घ्यावं. UPA सरकारला Narendra Modi यांचा काटा का काढायचा होता याचं उत्तर अत्यंत सोपं आहे. UPA सरकारमध्ये सामील असलेले दिग्गज Congress नेते आणि या सरकारची मालकीण असलेल्या सोनिया गांधी या दोघांनाही एक गोष्ट स्पष्टपणे कळून चुकली होती की UPAच्या सत्तेला Congress ला भविष्यामध्ये आव्हान देऊ शकेल असा देशामध्ये एकमेव नेता आहे आणि त्या माणसाचं नाव म्हणजे Narendra Modi. त्यामुळे योग्य वेळी Narendra Modi यांचा काटा काढण्यासाठी सोहराबुद्दीन प्रकरण तापवण्यात आलं आणि Amit Shah यांचा वापर करून Narendra Modi यांच्यापर्यंत पोहोचण्याचा या सरकारचा डाव होता. Narendra Modi यांना अडकवण्यासाठी Amit Shah यांच्यावर प्रचंड मोठा राजकीय दबाव होता, परंतु Amit Shah कोणत्याही प्रकारे बदले नाहीत, झुकले नाहीत, वाकले नाहीत. त्यांनी तुरुंगवास भोगला, त्यांनी तडीपारी भोगली. घरापासून हा माणूस 2 वर्ष लांब राहिला, परंतु त्यांनी आपल्या निष्ठेला तडा जाऊ दिला नाही. आणि हे सगळं 2012 साली घडतंय हे लक्षात घ्या. त्यावेळी Narendra Modi यांचं नाव घेऊन स्वतःची मान सोडून घेण्याची संधी CBIने Amit Shah यांना दिली होती, परंतु Amit Shah यांनी ही संधी स्वीकारली नाही, त्यांनी गद्दारी केली नाही.
2012 साली कोणालाही माहीत नव्हतं की 2014मध्ये केंद्रात भाजपची सत्ता येणार आहे, Narendra Modi पंतप्रधान होणार आहेत आणि Amit Shah हे या पक्षाचे अत्यंत वजनदार नेते म्हणून जनतेच्या समोर येणार आहेत. त्यावेळी फक्त अंधार होता. Narendra Modi यांचं नाव राष्ट्रीय पातळीवर कुठेही चर्चेत नव्हतं आणि भाजपची सत्ता येणार याचं स्वप्न कोणालाही पडलं नव्हतं. त्या काळामध्ये Amit Shah यांनी ही हिंमत दाखवलेली आहे. Gujrat पासून ते 2 वर्ष दूर होते, 2 वर्ष ते घरापासून लांब होते. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानेच त्यांचा हा वनवास संपला. जेव्हा ते Gujrat मध्ये परतले तेव्हा मीडियासमोर त्यांनी विरोधकांना ठणकावून सांगितलं. त्यांनी जे काही सांगितलं त्या ओळी महाराष्ट्राला अत्यंत सुपरिचित आहेत. Amit Shah असं म्हणाले की मेरा पानी उतरता देख, किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूँ, लौट के फिर आऊँगा. आणि योगायोग पहा, 2019मध्ये महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका संपन्न झाल्या, निकाल जाहीर झाला. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाजपच्या पाठीत खंजीर खुपसला. Congress आणि राष्ट्रवादी Congress शी हातमिळवणी केली. राज्यात महाविकास आघाडीची सत्ता आली, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, Devendra Fadnavis विरोधी पक्षनेते झाले आणि त्यावेळी विरोधकांना ठणकावताना Devendra Fadnavis यांनीसुद्धा त्याच शब्दांचा आधार घेतला की मैं समंदर हूँ, लौट के वापस आऊंगा. आज Amit Shah भाजपचे 2 नंबरचे नेते आहेत, देशाचे गृहमंत्री आहेत, मोदीचे सगळ्यात विश्वासपात्र नेते म्हणून त्यांना ओळखलं जातं, मोदींचे रणनीतिकार म्हणून त्यांना ओळखलं जातं. मोदींची आणि Amit Shah यांची जी केमिस्ट्री आहे त्या केमिस्ट्रीचा आधार Amit Shah यांची निष्ठा आहे. मोदींना पूर्णपणे जाणीव आहे की Amit Shah यांनी त्यांच्यासाठी काय भोगलेलं आहे आणि कोणत्या किमतीवर त्यांनी आपली निष्ठा टिकवलेली आहे. आणि त्यामुळे एका बाजूला Amit Shah यांच्या राजकारणाची चढती कमान आपल्याला दिसते, दुसऱ्या बाजूला शरद पवारांचं राजकारण गटांगळ्या हाताने दिसतंय, अत्यंत डळमळीत झालेले दिसतंय. कारण शरद पवारांच्या राजकारणाचा आणि निष्ठेचा दूरदूरपर्यंत संबंध नाही आहे. शरद पवारांच्या राजकारणाचा आधार हा दगाबाजी आहे आणि याच दगाबाजीवर Amit Shah यांनी जेव्हा बोट ठेवलं तेव्हा शरद पवार प्रचंड कळवळले. बाकी Amit Shah यांची नोंद घेण्याची गरज नाही असं शरद पवार जे काही म्हणाले ते अगदीच योग्य आहे. मी जेव्हा महाराष्ट्राचा 1978 साली मुख्यमंत्री झालो तेव्हा Amit Shah राजकारणात कुठे होते हा प्रश्न शरद पवार यांनी विचारला, हेही योग्य झालं. शरद पवारांचं वय आणि Amit Shah यांचं वय याच्यामध्ये 24 वर्षाचं अंतर आहे. शरद पवार जेव्हा 24 वर्षाचे होते तेव्हा त्यांना हा प्रश्न पडला नाही की Amit Shah या जगामध्ये कुठे आहेत, हे आपलं नशीब म्हणायला हवं. मी आधी म्हटल्याप्रमाणे Amit Shah आणि शरद पवार हे दोघेही देशातले खूप मोठे नेते आहेत. इतिहास Amit Shah यांना निश्चितपणे लक्षात ठेवेल. लक्षात ठेवेल काश्मीरातलं कलम 370 रद्द केल्याबद्दल, लक्षात ठेवेल काश्मीरमध्ये शांतता पुन्हा प्रस्थापित केल्याबद्दल, लक्षात ठेवेल नक्षलवादाचा बिमोड केल्याबद्दल, लक्षात ठेवेल भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून भाजपची पाळंमुळे या देशामध्ये अधिक मजबूत केल्याबद्दल, लक्षात ठेवेल देशातलं सगळ्यात मोठं राज्य असलेल्या उत्तर प्रदेशमध्ये भाजपची सत्ता आणल्याबद्दल आणि भाजपला उत्तर प्रदेशामध्ये सगळ्यात मोठा पक्ष बनवल्याबद्दल.
शरद पवारांची सुद्धा इतिहास निश्चितपणे नोंद घेईल. नोंद घेईल वाजपेयींचं सरकार एक मताने पाडल्याबद्दल. लक्षात ठेवेल 1978 साली वसंतदादा पाटील यांच्या पाठीत खंजीर खुपसल्याबद्दल. लक्षात ठेवेल शेतकऱ्यांच्या जमिनी लाटून लवासा उभारल्याबद्दल. लक्षात ठेवेल 13व्या बॉम्बस्फोटाबद्दल. इतिहास शरद पवारांची नोंद निश्चितपणे घेईल. फक्त शरद पवारांनी सुद्धा इतकंच लक्षात घ्यावं की इतिहासाची चक्र फिरत असतात. 2010मध्ये जेव्हा Amit Shah यांना अटक झाली तेव्हा देशाचे गृहमंत्री होते Congress नेते पी चिदंबरम. 2019मध्ये पी चिदंबरम यांना अटक झाली तेव्हा देशाचे गृहमंत्री होते Amit Shah आणि आजही तेच Amit Shah देशाचे गृहमंत्री आहेत. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते videographer Ajay Kshirsagar, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आठवणीने News Danka आमचा News चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.